नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. गहुलीतील मुख्य चौकाचे birsamunda चौक म्हणून नामकरण, सोबतच बिरसा ब्रिगेड शाखेचे थाटात उद्घाटन. सविस्तर वृत्त. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वातंत्र्य दिनी पुसद तालुक्यातील महानायक वसंतरावजी नाईक यांच्या जन्मगावात गहुली येथे मुख्य चौकाला birsamunda चौक म्हणून नामकरण करून birsamunda यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ययाती मनोहरराव नाईक हे अध्यक्ष, तर बिरसा ब्रिगेडचे पुसद तालुका अध्यक्ष तथा लाईव्ह न्यूज चॅनलचे मुख्य संपादक मारुती भस्मे हे उद्घाटक होते. या नामकरण, अनावरण आणि शाखा उद्घाटन कार्यक्रमाला पुसद नगर परिषदेचे माजी नगरसेवक शाकिब शहा, गौलीचे सरपंच नितीन कोल्हे, उपसरपंच विलास आडे, ग्रामसेवक खंदारे, वनरक्षक भोसले, रवींद्र आडे, राजपाल चव्हाण, रवींद्र राठोड, रुपेश जाधव, सविता पवार, गहुली बिरसा ब्रिगेड शाखाध्यक्ष बजरंग ढगे व पदाधिकारी तसेच पुसद तालुक्यातील बिरसा ब्रिगेडचे पदाधिकारी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विनंती करतो की आपण आपल्या जागच्या जागी स्थान ग्रहण करावे व मी
कार्यक्रमाचे अध्यक्ष ययाती नाईक आणि उद्घाटक मारुती भस्मे यांच्या हस्ते महापुरुषांना पुष्पमाळा अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली.
आपल्या बिरसा.
त्यानंतर birsamunda यांच्या प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. सोबतच birsabriged शाखा गहुली या फलकाचे अनावरण सुद्धा रीतसर करून शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाकिब शहा, कारो बिरसा ब्रिगेडचे शाखाध्यक्ष ॲडव्होकेट ढंगारे, मारुती भस्मे यांनी आपले मनोगत व्यक्त करत birsabriged संघटनेच्या कार्यावर प्रकाश टाकला. ययाती नाईक यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात birsabriged संघटनेला शुभेच्छा देऊन aadiwasi हा मूळ जंगलातला आणि बंजारा देखील जंगलातला, त्यामुळे आपण अर्थार्थी चुलत भाऊच आहोत असे सांगून दोन्ही जमाती पुरातन काळापासून असल्याचा दाखला दिला.
सोबत राहून काम करू, अन्यायाविरुद्ध लढा देऊ असे आश्वासित केले. आज प्रमुख मान्यवर आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीत नामकरण, अनावरण आणि उद्घाटन कार्यक्रम जल्लोषात पार पडला.
क्रांतीवीर birsamunda की. आपल्या इथं कार्यक्रम होत आहे, जे घरी बसून आहे त्यांनाही सुद्धा याचा आवाज गेला पाहिजे आणि ते घरून इथं आले पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, सेवालाल महाराज की. सर्वांना जय बिरसा. आज स्वातंत्र्य दिन. क्रांतीवीर birsamunda यांनी आपल्या तळागाळातील मित्रांना जवळ करून, एकत्र करून, संघटित करून या इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. म्हणूनच या स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतीवीर बिरसा मुंडांचा सहभाग आहे. त्यांचे विचार, त्यांचे कार्य आपणही आचरणात आणत आहोत आणि त्यांच्याच नावाने असलेल्या birsamunda ब्रिगेड या संघटनेच्या शाखा आपण स्थापन करीत असतो. आजची गहुली या गावाची ही अठ्ठ्याऐंशीवी शाखा पुसद तालुक्यामध्ये स्थापन झालेली आहे. मी एक उद्घाटक या नात्याने आणि birsamunda ब्रिगेडचा अध्यक्ष या नात्याने आजच्या या birsamunda ब्रिगेडच्या गहुली शाखेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
अभिवादन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर कैलासवासी वसंतराव नाईक साहेब यांना मी सुद्धा विनम्र अभिवादन करतो. आज इथे आपण भगवान birsamunda या चौकाच्या अनावरणासाठी आपण इथं सर्व उपस्थित आहात. पूर्ण व्यासपीठ. आता सर्वांचे मी नाव घेणार आहे कारण उशीर होऊन राहिला. आपण ह्या गहुली या गावातला इथे आपण एक चौक आणि birsamunda हे संघटनेचं इथं आपण उद्घाटन केलं. त्या प्रसंगी आपण सर्व इथं उभा उपस्थित आहात. आज पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आज भाग्य आहे की क्रांतिकारी भगवान birsamunda यांच्या चौकाच्या अनावरणाकरिता मला इथं उपस्थित राहायला एक संधी मिळाली. त्यामध्ये मी आयोजकांचं इथं मी आभार व्यक्त करतो.
आज जर बस बघितलं आपण आपण ह्या भारतात मूळ हे आपण रहिवासी. आता तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगायचा विचार करत आहे मी की aadiwasi हा रानात जंगलात राहणारा, त्याचबरोबर बंजारी हा सुद्धा फिरता राहायचा. आता त्याचं नाव कसं पडलं, बन जा रहे है, म्हणजे बन म्हणजे जंगल. आमची लदणी व्यवसाय होता, मसाला आणि मीठचा आम्ही व्यवसाय करायचो. ह्या जंगलामधून त्या जंगलाच्या मार्फत आम्ही जाणं येणं करायचो. आपण चुलतेच भाऊ आहोत. जंगलाच्या बा त्या बाजूनं तुम्ही तर ह्या बाजूनं आम्ही. कुठेतरी ह्या आपल्यावर जे अत्याचार होत होते त्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना आणली आणि आपल्याला संरक्षण दिलं, त्यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो इथे.